साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. राजेंद्रराव माझे कृष्ण आणि मी त्यांची वेडी राधा. खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश, देशात देश भारत देश, भारत देशात अनेक राज्य, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात अनेक जिल्हे, जिल्ह्यात जिल्हा पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात अनेक तालुके, तालुक्यात तालुका पुरंदर तालुका, पुरंदर तालुक्यात अनेक गावं, गावात गाव रातगाव, रातगावात बांधते माडी, माडीव नेसते साडी, साडीव लावते कुंकू, कुंकाव लावते चाप, मधुकरराव माझे बाप. दारात होती जाई, सुनंदा माझी आई, पाण्याला निघाली गवळण, मंगल माझी मावळण, पाण्यात होती नाव, गणेश माझा भाव, भावाने घेतली बत्ती, राजेंद्रराव माझे पती, मी त्यांची अखंड सौभाग्यवती.
वड सावित्रीचा पुसते वड बेंद्राने केला चढ, बेंद्राची गीते काव आली पंचमी, दाव पंचमीची करते दिंड दिवशी गौराई आली आवशी, गौरायाची निवाडती डाळ आली गटाची माळ, गटाच्या माळाला देते गाठी, शिलांगणाने केली दाटी, शिलांगणाचं गीती सोनं दे दिवाळीने केलं येणं, दुई दिवाळीची पुसते पंथी संक्रांत आली नेमती, संक्रांतीचं पुसते सुगाड मायपण आली दोघाड, मायपणवाची चुळती ओंबी, शिमगा खेळतो झोंबी, शिमग्याची मळते कणिक रंगपंचमी आली आणि रंगपंचमीचा शेपाडते रंग पाडवाला जबरदंग, पाडव्याची उभारते गुढी, आकितीने मारली उडी, आकितीचा पुसते करा, काशीनाथरावांच्या नावाला संक्रांती दिवशी जरा दमदार.
मनाच्या बागेत हर्षित झाला कवी, पांडुरंगरावांचे नाव घेते असताच निघाला रवी.
कुंकू लिहावं मोठं, हळद लिहावं किंचित, बाळासाहेब हेच माझे संचित.
रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो, हा सोमनाथरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
पेरूच्या बागेत पोपट आली गमतीला, दिलीपरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
श्रीकृष्ण रास खेळे गोपिकांच्या मेळी, राजेंद्ररावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
बसले राज्यावर सीता बसले अंका, भगवानरावांचं नाव घेते ते माझ्या कुंका.
आई यलंबाई माते वंदन करते तुला, संकेतरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
येलंबाईच्या देवळाला सोन्याचा कळस, काशीनाथरावांच्या नावाचा मला नाही आवडत.
गांधीच्या ताटात खडी साखरेचे खडे, संतोषरावांचे नाव घेते यलंबादेवीकडे.
मुंबईतला लिबी पुण्यात आला वेल, साताऱ्यात पडल्या फळ्या वयत बनला बंगला, बंगल्याला देते हातकडे उघडून जाते हात करते जिरेसाळीचा भात, जिरेसाळीच्या भातावर तूप तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागा जाते कळवतनीच्या घरी, कळवतनीच्या घरी हत्ती, हत्तीवर आंबारी, आंबारीवर ग्लास, ग्लासात जांभळे, पांडुरंगरावांच्या हातात सोन्याची कमळे.
हिमालय पर्वतावरती बर्फांच्या राशी, विजयरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
राजहंस पक्षी पाळणार हौशी, यशवंतरावांचं नाव घेते मकर संक्रांती दिवशी.
चतुर्थी दिवशी चंद्र उगवतो हौशी, काशीनाथरावांचं नाव घेते मकर संक्रांती दिवशी.
तुळशी पुढे काढते सुंदर रांगोळी, मिराजरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे वेळी.
तुळजाभवानी माते वंदन करते तुला, चंद्रशेखरांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. काय
मोत्याची माळ सोन्याचा साज, संकेतरावांचे नाव घेते, मकर संक्रांतीचा सण आहे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेरची खून, गणेशांचं नाव घेते मान्यांची सून.
औदुंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, अमितरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
शेगडीवर चहाला आला कड, राजेंद्ररावांचं नाव घेते सुनबाईंपेक्षा जड.
गुलाबाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात,
बाळासाहेबांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
छान.
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, प्रतीकरावाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
बागेत पोपट तुटतो, हातात माझा फोटो. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, नवनाथरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
नेरळच्या घोळात भगवानरावांचे नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
हळू मोठ्याने.
लाडूचं ताट भरते काटोकाट, समया लावते 360, एक समय मोराची, बाळासाहेबांचं नाव घेते कन्या आहे थोरांची.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, गणेशरावांचं नाव घेते सवासणीच्या पुढे.
कुदळी नवमन माती उभारल्या भीती चितारले खांब. कौशल्याच्या पोटी जन्मले राम, राम गेले 15 रुपयांले 15 15ची आणली साडी, त्याची मोडली घडी. समोर होती भीत, भीती समोर कपाट, कपाटा शेजारी हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेच्या नाना परी. ब्राह्मण म्हणतो नाव घे मुली, नाव नाही फुकाचं, हळदी कुंकाचं. हळदी कुंकानं भरलं ताट, समया लावल्या 360. राजेंद्रराव बसले पूजेला, समया लावा 360.
कृष्णावर प्रीती, मीराने केली भक्ती, शशिकांतराव पती मिळाले महारथी, मी त्यांची सारथी.
नाकातल्या नथीला सोन्याचा साथ, सोमनाथरावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
जाई जुईच्या झाडाखाली सर्प घेतो विसावा, ज्ञानेश्वरांचं नाव घेते आशीर्वाद.
आणलं ना.
मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचं वाण, विश्वजित रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
घर में सरिता दीपक में ज्योती, विजयराव मेरे जीवन के साथी.
तिच्या वेलीखाली नाग नवीन विसावा, ज्ञानेश्वरांच्या नावाला सर्वांचा आशीर्वाद असावा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो खास, चंद्रशेखररावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
सासरे दीरनंदा घर कसं आनंदाने भरलं, राजेंद्ररावांचं नाव हृदयात कोरलं.
तुम्ही घेतलंच नाही मगाशी आजी.
रावळात गेलं मग देवळात कुंकू लावते बसून, किरण आयुष्य.
स्वामींच्या कृपेने आयुष्याला खरा मिळाला अर्थ, अमितरावांचं नाव घेऊन म्हणते श्री स्वामी समर्थ.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, नितीन नावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, गणेशरावांचे नाव घेते मकर संक्रांती दिवशी.
मंगलदेवी मंगल माता नमन करते तुला
महादेवाच्या पिंडीवर ठेवते जवळ, नवनाथरावांचं नाव घेते आज आनंदाचा दिवस.
कुबेराच्या भंडाऱ्यात माणिक मोतीच्या राशी, संजयरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
चांदीचे कळशी दह्या धुतली, प्रवीणरावांचे नाव घेते राधाकृष्ण हसले.
तुळशीला घालते पाणी, कृष्णाला करते नवस, अंकुशरावांचे नाव घेते आज हळदी कुंकाचा दिवस.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. अशा प्रकारे आम्ही सर्व महिलांनी मिळून मकर संक्रांतीचा सण आनंदाने साजरा केला आणि सर्वांनी खूप छान छान उखाणे घेतले. त्याने सणाची गोडी अजूनच वाढली. या पुढचा व्हिडिओ ही आम्ही विडे कसे घेतो यावर असणार आहे. त्यामध्ये विडे घेताना काय बोलायचं आणि नव्या नवरीला विडे कसे द्यायचे ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि saptarang चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.